Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज 15 मे. 15 मे रोजी झालेल्या घटना. 2022 थॉमस कप, भारत पहिल्यांदा थॉमस कप बॅडमिंटन स्पर्धेमध्ये चॅम्पियन बनला. 2022 राजीव कुमार भारताचे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला. 1961 पुण्याच्या चतुशृंगी वीज केंद्रात प्रचंड स्फोट होऊन 9 लोकांचे निधन. 1935 मॉस्को शहरात भुयारी रेल्वेची सुरुवात झाली. 1928 मिकी माऊस कार्टून पहिल्यांदा प्लेन क्रेझी शोमधून प्रसारित झाले. 1836 सूर्यग्रहणातील खग्रास स्थितीपूर्वी दिसणाऱ्या बेलीज बीटचे शास्त्रज्ञ फ्रेन्सिन बेली यांनी सर्वप्रथम निरीक्षण केले. 1718 जगातल्या पहिल्या मशीन गन बंदुकीचे पेटंट जेम्स पक्कल यांनी घेतले. 15 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1985 तथागत मुखर्जी भारतीय अभिनेते यांचा जन्म. 1967 माधुरी दीक्षित भारतीय सुप्रसिद्ध अभिनेत्री यांचा जन्म. 1935 आर्यदान मोहम्मद भारतीय राजकारणी, केरळचे आमदार यांचा जन्म. 1931 सुखदेव सिंग कांग भारतीय न्यायाधीश व राजकारणी यांचा जन्म. 1907 सुखदेव थापर भारतीय क्रांतिकारक यांचा जन्म. 1817 देवेंद्रनाथ टागोर भारतीय तत्वज्ञानी यांचा जन्म. 15 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2022 पल्लवी डे भारतीय अभिनेत्री यांचा मृत्यू. 2007 जेरी फेलवेल लिबर्टी विद्यापीठाचे संस्थापक यांचा मृत्यू. 2000 सज्जन जुन्या जमान्यातील चित्रपट व नाट्य अभिनेते यांचा मृत्यू. 1994 पी सरदार चित्रकार व कॅलेंडर निर्माते यांचा मृत्यू. 1994 ओम अग्रवाल जागतिक हौशी सुकर अजिंक्यपद स्पर्धेतील एकमेव भारतीय विजेते यांचा मृत्यू. 1993 के. एम. करियप्पा स्वतंत्र भारताचे पहिले लष्कर प्रमुख यांचा मृत्यू. 1729 खंडेराव दाभाडे मराठा साम्राज्याचे सरदार सेनापती यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 15 मे इसवी सन 1665 रोजी किल्ले पुरंदरचे किल्लेदार मुरारबाजी देशपांडे मुघल सरदार दिलेर खानाशी भिडले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.